गुरुवर्य श्री मामाजी यांना नमन करून आणि आजच्या सभेचे सभाध्यक्ष कार्याध्यक्ष आणि सर्वच वंदनीय पूजनीय आचार्यगण संतगण तुम्हा सर्वांना दंड प्रणाम तर माझा एक प्रॉब्लेम आहे मोबाईल समोर असतो टायमाचा मालक मी असतो मोबाईल मध्ये चार्जिंग असते त्यामुळे धर्मगप्पा धनंजय यावरती धर्माचा गप्पा मारत असताना युट्यूबला मला टपटक करणार कोणी नसतं आज मात्र सहा दिवस तुमच्याशी संवाद साधल्यानंतर वेळेच भान ठेवून दोन शब्द बोलायचे आहेत आणि ते बोलताना थोडीशी भीती पण आहे आकाशामध्ये सूर्य असताना ही सर्व ज्ञान तेजाने तेजायमान झालेली संत मंडळी आहे आचार्य गण आहे यांच्या समोर बोलताना थोडासा बीपी वाढलेला आहे पण त्यांच्या समोर मोठा झालो आहे लहानचा मोठा म्हणून कौतुक समजून चुकलेलं वगैरे बाजूला सारून पदरात घेतील आणि तुमच्या पुढे मी मोकळा बोलेल कारण सहा दिवस काय होत वासरांमध्ये लंगडी काय शहाणी तुमच्या मध्ये मी शहाणा होतो आता हे सगळे संत यांच्या पुढे कसं बोला पण थोडस सा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न आहे प्रसंग झाला या ठिकाणी आदरणीय पूजनीय श्रद्धेय ज्ञान वारधी वारिधी भक्ती पुरश्चर असणारे अधिकरण बुलढाणा आश्रमाचे संचालक गोरिअर गुरुवर्य श्री बाबाजींच्या समक्ष एक महत्वाची गोष्ट घडली आणि ती अशी मला काकांचं नाव माहिती नाही शेषरावजी दळवी यांच्या बाकीच वसमत निवासी बाबांनी त्यांची इच्छा असेल अनुसरणाची काहीतरी अडथळे असेल माग पुढे करू उद्या आज उद्या करत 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 काल डायरेक्ट बाकीच पोपळ दिलं आणि ते आज हजर झाले याच्याबद्दल टाळ्या अनेकांना मी ओळखतो पण त्यांना जर दिलं बाबा उद्या तू घरी आता गायब होती पण ते आले आनंदाची गोष्ट आहे आणि लिळा चरित्रातल्या उत्तरार्धातल्या पहिल्या लेळेत दिया बाकीचे पोफळ तुम्ही देवाची कृपा जोडलेली आहे नाहीतर असं होत नाही घेताय का ते म्हणतात नाही बर नंतर बघूया आज संन्यास विधी हा महत्वपूर्ण समारंभ संपन्न होत असताना आपल्या आप पंथाला आज इथं प्रास्ताविक बाबांनी सांगितलं की महिलांची लक्षणीय उपस्थिती आहे हा पंथच महिलांनी राखलेला असल्यामुळे महिलांची उपस्थिती तर पहिली पाहिजेच आपण स्मृती स्थळामध्ये बघितलं स्मृती स्थळाच्या सुरुवातीलाच बघितलं नागदेवाचार्यांना भानखेडीच्या अरम्य असणाऱ्या वनामधून पाठीवरती उचलून कोणी आणलं महालाई कोण होत्या त्या महिला आणि परमेश्वराला अनुसरण घेत असताना परमेश्वर ज्ञान ज्या त्या अधिकाराचा ज्या त्या जीवाचा अधिकार बघून देत असतात पण निमित्त कोणालाही करत असतात भट्टोभासांचं ज्ञान श्रेष्ठ होत आचरण श्रेष्ठ होतं आज्ञा पालन करायला त्यांच्यासारखं कोणीच नव्हतं हो पण त्यांनाही आणण्याचं काम महादेशांनी केलं स्थळाचं जेव्हा आपण अवलोकन करतो वाचन करतो त्या स्मृतींवरती जेव्हा चिंतन करतो तेव्हा एक एक पात्र एक एक साधक जणू काही स्वामींनी पूर्वजन घडवून मडवून योग्य आहे अधिकाराला आणलेला आहे असे आहे मी सांगतो ली चरित्र सूत्रपाठ श्री प्रभु चरित्र याच्यातलं जे स्वामींनी निदान धर्माचं आचरण सांगितलेलं आहे भट्टोभासांना बेहाला जेव्हा स्वामी म्हणतात असंविधान धर्म जिज्ञासा असं जेव्हा म्हणतात तेव्हा ते म्हणतात देवा काही नाका सांगू देवाशिवाय धर्म शक्यच नाही धर्माशिवाय देव शक्यच आप नाही आपल्याकडून जमणार नाही पण स्वामींनी दिलेलं आचार्यत्व दिलेली जबाबदारी समर्थपणे भट्टोभासांनी कशी पार पाडली हे स्मृतीस्थळामध्ये आपल्याला जाणवत स्मृती स्थळामध्ये महिलांचाच विषय आहे या ठिकाणी महानुभाव पंथातल्या अनेक स्त्रिया आश्रमांच व्यवस्थापन समर्थपणे नेतृत्व करतात त्यापैकी एक असणाऱ्या अहिल्यानगर नगर आश्रमाच्या संचालिका हे आपल्या समोर उपस्थित आहेत आणि दीडशे ते दोनशे साधवी आहेत महिला काहीही करू शकतात फक्त स्वयंपाक नाही करू शकत काही करू शकतात पण केलं तर नाहीतर मी परवा सांगितलं आमचा यांचा ठरलेला डायलॉग आणि यांचा ठरलेला डायलॉग हे म्हणतात तिला काय विचारायचं सगळं आपणच करतो घरात पर्याय विचारल्याशिवाय जमत नाही आणि ह्या म्हणतात त्यांना विचारून सांगते अजिबात व्हॅल्यू देत पण हा गाडा ओढत असतो आणि अशाच एक साधवी महानुभाव पंथाच्याच नाही महाराष्ट्राच्याच नाही तर जगाच्या इतिहासामध्ये ज्या बाईने आपल्या नवऱ्यासाठी दुसरी बायको बघितली अशी स्मृती स्थळातली एकच माऊरी आहे तिचं नाव आहे नुकाईसा बाबुळ महिला मंडळी आपल्या नवऱ्यासाठी दुसरी विचार करा विचार विचारही करू शकत कर नाही पण जेव्हा परमेश्वराचं ज्ञान झालं परमेश्वराच्या मार्गाचा वेद झाला बोध झाला त्यांना कळलं संसार दुःखरूप आहे पाप मूळ आहे अनित्य आहे यामध्ये काही खर नाही एकच खरं आहे परमेश्वराला अनुसरण परमेश्वराला शरण जाणं चौऱ्याऐशी लाख योनी मधून मुक्त होण्यासाठी एकच मार्ग आहे संन्यास दीक्षा अनुसरण आणि ह्या ताई या दा आज तेच करतायत त्यांनाही कळलं कर होत लग्न झालेलं आहे लग्न झाल्यानंतर पहिलं काम काय त्यांनी सुरू केलं आपल्या नवऱ्याला आपल्यापेक्षा चांगली सुंदर म्हणजे नवऱ्याला आपलं मन आपल्याकडे राहिलं नाही पाहिजे म्हणून बायको बघण्याचा कार्यक्रम सुरू केला त्यांनी आपण पोराला सून आपणच बघत असतो आपणच ती कौतुकाने आणलेली असती बाई माझी सून बाई माझी सून नंतर कसली सून इकडे स्वतःच्या नवऱ्याला बायकू पती सवत बघते का मला माझा हा पती नकोय या जन्माचा मृत्यू लोकीचा पती नकोय मला परम माझा पती परमेश्वर आहे त्याच्याशी मला लग्न करायचं आहे त्याला माझा जीव दे अर्पण करायचा आहे म्हणून मी या पतीला प... नवडी बघते बघते चांगली सुंदर छान बघते लग्न लावून देते हळूहळू अनेक पदार्थांचं खाण्यापिण्याचं नियंत्रण करत सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण करत हळूच एक दिवस आंघोळीला कपडे धुवायला नदीवरती म्हणून जाते आणि तिथून जे निघते ती बट्टो कुणालाही न सांगता आणि तिथे गेल्यानंतर बट्टो चौकशी केल्यानंतर अनुसरते अनुसरल्यानंतर वर्षभर हरिद्पूरला जाते स्थान नमस्कार करते आणि स्वामींनी सांगितलेल्या प्रत्येक विधीचं पालन करत आपलं देह क्रुश करते चर्या करते हैं। चर्या करून पुन्हा भटुभासांच्या सनिधानामध्ये सहवासामध्ये येते सहवासामध्ये आल्यानंतर भटुभास तिचा उत्तम आचार बघतात उत्तम आचार स्त्रियाही करू शकतात जरीही शारीरिक अनधिकार असला तरीही आमच्या नाती नागाईचा सप्तशृंगीच्या मंदिरात गेल्या तिकडे त्या भागात डोंगरात गेल्या मंदिरात डोंगरात गेल्या तिथं जाऊन इतकं उत्कृष्ट वैराग्य केलं की के आजूबाजूच्या लोकांना हे कळलं नाही की स्त्री आहे की पुरुष आहे उत्तम चर्या केलेली आहे तिची उत्तम चर्या बघितली धर्मावरील दृढत्व बघितलं आता इथल्या सबंधियामध्ये पाठवलं तरी काही प्रॉब्लेम नाही देवाने सांगितले की सबंधीयात जाऊ नये पण धर्मावरती पंथावरती परमार्गावरती देवाच्या धर्मावरती येणारा बोल आपवा दा न चुकवण्यासाठी भट्टोभासन तिला पुन्हा आपल्या गावला पाठवलेला आहे आपल्या घरी जाते आणि घरी गेल्यानंतर भिक्षा मागतील समोर नवरा आहे आणि भिक्षा मागितल्यानंतर नवरा बघतो आणि तिला दंडोत करतो तिच्या लक्षात येतं आपल्याला ज्याच्याशी साता जन्माच्या अं आनाभाता घेतल्या होत्या शब्दा घेतल्या होत्या प्रदक्षिणा घेतल्या होत्या त्यानं आपल्याला ओळखलेलं नाही तो म्हणतो ती म्हणते मला ओळखलं लग का तो म्हणतो नाही आई आई म्हणते पत्नीला नाही आई नाही ओळखला अहो मी लोखाईसा आणि असं म्हटल्या बरोबर पहिल्यांदा तो आपला माथा पत्नीच्या पायावरती टेकवतो जगाच्या इतिहासात कधी झालेला नाहीये हे धर्मी दृढत्व आहे नवऱ्याला जेवढं महत्व देतो तेवढं देवाला आपण देतो का काल परवाचा प्रसंग देवपूजा सुरू होती कपाळभर कुंकू होत मी सूचना दिल त्या कि माहिती मला की तुमचा आहे राहणार आहे तुम्ही पुसल्याने काही जाणार नाही पती जरा कपाळातलं कपाळाचं कुंकू काढा पण काही नाही वाटलं असं थोडं मत असतं कुंकू थोडंसं पुसायचं असतं आणि देवाओ बघितलं सगळं कुंकुवानच भरलेला होता मग शेवटी मी सांगितलं दोन तीन मावळ्या दिसल्या म्हणजे आई तुम्ही कुंकू पुसलं तरी जवा रिचार्ज संपायचे तेव्हा आहे आणि नाही पुसलं तरी तेव्हा आहे आता हा परमपिता परमेश्वर त्याच्या श्री चरण स्पर्शाने पुण्य पावन झालेले हे त्रेचाळीस स्थानाचे विशेष आहे कपाळ पुसा तेव्हा त्यांनी पुसलं जगाच्या या मृत्युपतीसाठी करण्यापेक्षा विश्वाच्या पतीसाठी जो आपल्याला सर्व दुःखातून संकटातून अडचणीतून पार करणार आहे त्याची भक्ती करा त्याला वरा त्याच्याशी लग्न करा जोडी आणि तुम्हाला हि जे संदर्भ आहे तो याच साठी की कधीही सोडू नका तसा परमेश्वराशी आपला माना सर्वस्वाने द्या स्वामी सांगतात की तुम्ही या मृत्युपतीसाठी काय करता सासुरवा सहन करता सासू सासरे आता आपल्याकडे वेळ कमी नाही तर त्यांचे रिलेशन असे एक असतात नवीन लग्न झाल्या झाला असं कौतुक करते सासू आमच्या पशी बाई पोरगी अशी बाबा बाबा तशी आणि एक वर्षानंतर कसली हो बाबा त्याचा स्पेशल एक प्रवचन होईल पण परमेश्वराची भक्ती करा परमेश्वराच्या भक्तीशिवाय जगातून मुक्ती नाही हे माता लुकाईसाला कळालं आपलं सर्वस देवाला दिलं देवाने सांगितलेला आचरण केलं या भगिनी नाही आपल्या देवाला सर्वस्व मानलेलं आहे फक्त श्लोकातून नाही तुमेव माताचं माताच पिता तोमेव तुमेव, तुमेव बंधूच सका तोमेव असं श्लोकातून नाही फक्त तर देवाला सर्वस्व मानून अनन्य भावे शरण गेलेली आहे अशा या स्मृतीस्थळामध्ये तुम्हाला अनेक समोर उद्धार हो त्या स्मृती स्थळाला बघावं लागेल ऐकावं लागेल सहा दिवसामध्ये मला जेवढं सांगता आलं तेवढं पंचवीस तीस स्मृती सांगितल्या त्याचं विश्लेषण करायचा प्रयत्न केला आणि ते तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल असं गृहित धरतो आता या ठिकाणी रजा घेतो माझी एक इच्छा आहे की सर्वांनी हात जोडायचे आहे आणि देवाच्या नावाचा जयकार जोरात करायचा आहे जो जोरात करणार नाही त्याचं पोट दुखेल हात जोडायचे आहे श्रीदत्ता